आझाद मैदान.
सगळ्यांना जय शिवराय. सगळ्या लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे भ्रम आहेत, काहीतरी कन्फ्युजिंग आहे. तर या सगळ्या तुमच्या प्रश्नांची किंवा जे तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात किंवा जे काही तुमच्या समोर येत आहे, तर या कुठल्याही गोष्टींवरती आपण विश्वास ठेवू नये. म्हणून आपली जी मुंबईची टीम काय काम करते आहे आणि आपलं नियोजन कुठपर्यंत आलेलं आहे या संदर्भामध्ये आपल्याला ही आपली मुंबईची टीम आहे, तर ते सगळं मार्गदर्शन करतील. त्यामुळे याच विषयावरती आणि याच व्हिडिओवरती आपण विश्वास ठेवावा अशी मी आपल्याला विनंती करते.
आझाद मैदान तयारी कुठपर्यंत आलेली आहे? कारण आपण सोशल मीडियाच्या थ्रू पाहतो की खूप सारे संभ्रम आहे की परमिशन मिळालेली नाही.
काल संध्याकाळी साधारणतः 7:30-8 वाजता मनोजदादांचा आशिषजींना फोन आला. त्याच्यानंतर आमचं तिघांचं पुन्हा संभाषण झालं आणि त्याच्यानंतर असं झालं की नवीन कायद्याप्रमाणे, जो कायदा कालच अस्तित्वात आला, हा कायदा आधी नव्हता, त्याचं गॅजेट कालच्या तारखेचं आहे आणि तो दाखल झालेला जो गॅजेट होता नवीन, तो त्यांनी कोर्टामध्ये सादर केला आणि सांगितलं आता या मैदानाची नवीन कायदे केलेले आहेत आणि त्याप्रमाणे तुम्हाला आम्ही इथे बसण्यासाठी तुम्हाला परवानगी पुन्हा नवीन कायद्याप्रमाणे करावी लागेल. त्यासाठी आशिषजींनी रात्रभर बसून साधारणतः 12:30 वाजता आम्ही सर्वजण काही याच्यातले आलो आणि 12:30 वाजता आपला जो अर्ज होता, जो मनोजदादांच्या सहीने अंतरवालीमधनं आपल्याला आला, तो त्याचं प्रिंटआउट काढून आपण तो सादर केला. आणि त्यावरती आज सकाळी पुन्हा आपल्या इकडचे रिजन आहेत, ॲडिशनल सीपी आहेत, त्यांच्याशी आमचं सकाळी एक संभाषण झालं. त्याच्यानंतर इकडचे डीसीपी आहेत त्यांच्याबरोबर प्रश्न झालं आणि त्यानंतर एक अर्ध्या ते एका तासामध्ये संपूर्ण परवानगीचे पत्र हे आपल्यापर्यंत पोहोचतील असं त्यांनी आश्वासन दिलं. त्यामुळे आज हे जे एवढे जमलेले आहेत, त्यांनी सांगितलं की जोपर्यंत पेपर आपल्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत आपण मैदानावरती थांबायचं. या संदर्भामध्ये अधिकचा जो तपशील आहे आपल्या या परवानगीबाबत ते आशिषजी सांगतीलच, परंतु सर्वांनी या गोष्टी निश्चित राहावं की मनोजदादा हे मुंबईमध्ये येणार आणि जे कोणी बोलतात त्यांना आम्ही सांगू की डंके की चोट पे येणार.
एक मराठा, दादा तुम आगे बढ़ो,
आणि एवढंच मलाही सांगायचंय तुम्हाला सर्वांना की रात्रभर बसून आशिषजींनी सर्व पेपर बनवले, सबमिट केले आणि त्या अनुषंगाने आज देखील आम्ही अजून एक पत्र या पोलीस प्रशासनाला दिलेला आहे, जेणेकरून आपले जे लोक मुंबईमध्ये येणार आहेत त्यांच्या संबंधात मधल्या ज्या ज्या काही सुरक्षेच्या गोष्टी असतील, थांबायच्या गोष्टी असतील, कारण मुंबईमध्ये अचानक मागच्या 2 ते 3 दिवसापासून पुन्हा एकदा पाऊस सुरू झालेला आहे. आज मैदानामध्ये येतेवेळी देखील बऱ्याचशा गोष्टी आम्हाला बघायला मिळतात. एक तुमच्या माध्यमातून एकदा सांगतो की जर शक्य असेल कुणाला तर स्वतः बरोबर काही प्लास्टिकचे रेनकोट्स असतील किंवा जर अंतरायला प्लास्टिक असेल तर ते सोबत घेऊन या, कारण मैदानाचा जो भाग आहे हा थोडासा आज तरी थोडीशी दलदल दिसते. जर उद्या सकाळी ऊन जर पडलं तर हे संपूर्ण सुकून जाईल, कारण हा मैदान अशा प्रकारचा आहे की तो लगेच सुकतो. परंतु आत्ताची परिस्थिती थोडीशी ओलसर आहे आणि आपण आपल्या योजना करतोय त्याप्रमाणे ह्याही थोडंसं उपाययोजना कराव्यात. निश्चिंत या गोष्टीसाठी राहावं की आपण परमिशन जी आहे, जी पहिली मागणी केलेली होती त्या संदर्भामध्ये आता आशिषजी तुम्हाला सांगतील विस्तृत त्या पद्धतीने ते सांगतील.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आदरणीय मनोज दादा जरांगे, संघर्ष योद्धा, मराठा सेवक, आंतरवाली सराटी यांच्या या आंदोलनाचं जे त्यांचं घोषणा आहे ती गेली 5 महिने त्यांनी सर्वश्रुत ती आहे, सर्वांच्या अभिलेखात ती आहे. सरकार असेल, प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, कलेक्टर, कमिशनर आणि सर्व जे जिल्हा प्रशासन जालना, औरंगाबाद, संभाजीनगर, पुणे नगर या सर्व जिल्ह्यांमधून जिथून दादा येणार आहेत त्या सर्व प्रशासनाला, मुंबईच्या प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला याची संपूर्ण कल्पना आहे.
आवाज आवाज.
आणि 31 मे 2025 रोजी दादांच्या सहीने हा अर्ज जिल्हा अधीक्षक आणि जिल्हा कलेक्टर जालना यांना देण्यात आला आणि या आंदोलनाविषयी त्यांनी परवानगी मागितली. त्या आंदोलनाच्या परवानगीच्या अर्जामध्ये दादांनी विस्तृतपणे 7 ते 8 मागण्या तिथे केलेल्या आहेत. त्या संदर्भातलं हे आंदोलन आहे. हे आंदोलन दादांनी आमरण उपोषण करता केलेलं आहे. मराठ्यांच्या ज्या मागण्या आहेत, मराठा आरक्षण ओबीसीतून 50% मिळावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे, जी त्यांनी लावून धरली आपल्या सर्वांसाठी. जी 29 ऑगस्ट 2023 साली त्यांनी तिथे सुरुवात केली आंतरवली सराटीला, तिला 2 वर्ष होत आहे. कृपया कुणी याचा गैरसमज करून घेऊ नये की हीच वेळ का निवडली, तर मला त्यांच्या वतीने तुम्हाला सर्वांना सांगतो की दादांनी ही वेळ निवडली त्याचं कारण असं की ही 2 वर्ष या गोष्टीला झालेत आणि ती पूर्तता करण्यासाठी, ती मागणीची पूर्तता करण्यासाठी ज्या ज्या वेळेस त्यांनी 6 ते 7 उपोषण इथे केलेत आंतरवली सराटीमध्ये, त्या त्यावेळेस बऱ्याचशा मागण्या तिथे सरकारने मान्य केल्या, परंतु जी मुख्य मागणी आहे त्या संदर्भात अजून सरकारने कोणतं पाऊल आश्वासन देऊन उचललेलं नाही. आणि त्या संदर्भात इथून मागच्या सर्व आंदोलनामध्ये मराठ्यांनी आणि दादांच्या सर्व आंतरवली सराटी 123 गावांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्या सहकार्याचा परिसन आज जे आंदोलन इथे मागण्या मान्य न केल्यामुळे करतायत, तर याचं संपूर्णपणे नॉलेज हे सरकारला आहे, प्रशासनाला आहे. हे आंदोलन सर्वांना इथे मी सांगतो, हे दादांनी संविधानिक, वैधानिक, कायदेशीर पद्धतीने केलेलं आहे. संविधानामध्ये आंदोलन करण्यासाठी, आपल्या हक्कासाठी आवाज उठवण्यासाठी संपूर्णपणे प्रयोजन केलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आजपर्यंत जे दादांनी तिथे आंदोलन केलेलं आहे, बंधूंनो, भगिनींनो, तो त्यांनी आजपर्यंत नियम पाळलेला आहे आणि याला सर्व जगामध्ये त्याची नोंद घेण्यात आलेली आहे. म्हणून आजचं जे प्रयोजन आहे आंदोलनाचं, हे दोन अर्ज तिथे असताना देखील त्याचा कुठलाही निर्वाळा त्यांनी दिला नाही, त्याचा निर्णय दिला नाही आणि काल अचानक दादांना पार्टी न करता तिथे हा आदेश आलेला आहे. आपलं म्हणणं तिथे मांडण्याची संधी, नोटीस कुठली आली नाही आणि आपल्याला पार्टी नसल्यामुळे आपण तिथे म्हणणं मांडायचं काही कारण नाही. त्यामुळे तरी जो आदेश आपण मान्य करत आहोत, दादांनी तसं सांगितलं, सगळ्यांना माहिती आहे. नवीन नियमाप्रमाणे आम्ही रात्री तिथे बसून सगळं वाचून तो अर्ज तिथे बनवलाय, दादांच्या सहीने बोलवलाय. आज त्या अर्जावर साकल्याने प्रशासन विचार, पोलीस प्रशासन विचार करत आहे आणि ते तासाभरात आपल्याला ते त्यांच्या दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आपल्याला तो परवानगी मिळणार आहे. 99% त्यांनी ते आश्वासन दिलेले, परवानगी मिळते, ती अडवता येत नाही. सर्वांना मी सांगतो, कुणी तिकडे वेगळे भ्रम पसरवत असेल त्याच्याशी माझं काही देणं घेणं नाही. मी दादांच्या शब्दाला, दादांच्या दिलेल्या आदेशाला मी आणि तुम्ही सर्व बांधव भगिनी ग्राह्य करतो, मान्यता देतो. त्याच शब्दाने आपल्याला चालायचं आहे, नियम पाळायचे आहे, शांतता ठेवायची आहे आणि मुंबईमध्ये येताना कोणताही गाजावाजा करायचा नाही. येताना तुम्हाला हे मैदान दिसेल आणि मला खात्री आहे हे मैदान आपल्याला काही वेळातच मिळेल, याची तुम्हाला सर्वांना सगळ्यांच्या वतीने खात्री देतो. या सर्वांनी इथे वेळ काढला, आज सण आहे, सर्वांना मी इथे संकष्टी चतुर्थीच्या शुभेच्छा सुद्धा देतो आणि सर्वांनी आज या ठिकाणी जमून पोलीस प्रशासनाने आम्हाला बोलवल्यानंतर परवानगी काही तासात मिळते असं सांगितलं आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही सूचित करतो, कुणी तिथे भ्रम पसरत असेल तर कृपया त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, कोणताही वाद त्या व्यक्तीशी घालू नका. जसं दादांनी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही करा, ही नम्र विनंती तुमच्या माध्यमातून मी करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्याला आझाद मैदान मिळालंय हे मी सांगतो.
एक मराठा, लढेंगे, जीतेंगे. हम सब चलेंगे. लढेंगे, जीतेंगे. हम सब चलेंगे. एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ. जय शिवराय. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.